Welcome to Vidarbha I A S Academy online platform. तर आता आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत आजचं जे पेपर झालेला आहे राज्यसेवेचा, त्यामध्ये जे पॉलिटीचे क्वेश्चन्स होते त्या पॉलिटीच्या क्वेश्चन्सचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. आता त्यामध्ये काही ट्रिकी क्वेश्चन्स होते आणि काही खूप जास्त इझी क्वेश्चन होते. तर म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर ते आपण हे म्हणू शकतो की मॉडरेट पेपर होता. ठीक आहे. तर त्याचे वन बाय वन जे फिफ्टीन क्वेश्चन्स आहे. आता माझ्याकडे जो सेट आहे तो आहे सी आणि त्याच्यानुसार जर पाहिलं असेल तर सेवन्टी वन पासून याचे क्वेश्चन स्टार्ट होतात पॉलिटीचे. आता याच्यामध्ये जर पाहिलं, पहिला जे दिला आहे की योग्य विधान ओळखायचं आहे, तर कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. तर बरोबर आहे पहिलं पहिलं स्टेटमेंट जर तुम्ही जर पाहिलं असेल ना तर त्याच्यामध्ये काय म्हटलं की एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये जे कॅबिनेट मिशन आहे तर त्याची जर पाहिलं असणार ना तर आपण काय म्हणू शकतो की त्याच्यानुसारच जे आहे संविधान सभेची स्थापना करण्यात आलेली होती. ठीक आहे. त्यानंतर आहे कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला होता. म्हणून तुम्ही जर पाहिलं असेल सुरुवातीला जे आहे थ्री एटी नाईन तुम्हाला संख्या दिसते, तर त्यांनी जे आहे तर दोन संविधान सभा बनणार नाही असं तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव जो तुम्ही एकोणीसशे बेचाळीस मध्ये जो होता तो स्वीकारला होता, नाही हे चुकीचं आहे, स्वीकारलेला नव्हता. ठीक आहे. तर याचा ऑप्शन जे उरलेलं आहे तर ते आहे अ आणि ब. नेक्स्ट आहे, नेक्स्ट क्वेश्चन जर पाहिला तर तुमचा जो आहे तो आहे आधुनिक संविधानवाद या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली? आता ऍक्च्युली जर पाहिलं ना तर संविधानवाद म्हणजे काय होऊन जात असते का लिमिटेड गव्हर्नमेंट. आता लिमिटेड गव्हर्नमेंट जर संविधानवादासाठी एक सर्वात महत्वाची गोष्ट असते जी तिथं तुम्हाला जे आहे तर संविधान लिखित पाहिजे असते. आता लिखित संविधान पाहिजे, त्यामुळे जर पाहिलं असणार तर इंग्लंड जे आहे तर ऑटोमॅटिकली कडून जाणार. आता अशी काही गोष्ट जी आहे भारतामध्ये त्याला आपण काय म्हणू शकतो की सुरुवात होण्यासाठी थोडीशी जर पाहिलं असेल तर आपल्या इथली जी पॉलिटी आहे किंवा आपल्या इथली जी राज्यव्यवस्था आहे हे थोडीशी त्यासाठी म्हणजे आपण काय म्हणू शकतो की मॅच्युअर इनफ नाही आहे का ते सुरू करू शकते असा कोणता नवीन कॉन्सेप्ट, त्यामुळे भारतही सुद्धा नाही आहे. आता ऍक्च्युली आता हे जे आहे उरलेले आहे दोन. आता बऱ्याच वेळेस आता याच्यामध्ये जर पाहिलं असणार ना तर आयोग कोणता आन्सर देते काय देते माहिती नाही, पण याचं जर आन्सर जर पाहिलं असणार तर ते आहे फ्रान्स. पण आयोगाने आता काय आहे का जर तुम्ही पाहिलं असेल ना तर कुठे कुठे अमेरिका सुद्धा सांगितलं आहे, कुठे कुठे फ्रान्स सुद्धा सांगितलेलं आहे. आता आयोगावर डिपेंड आहे आयोग याचं उत्तर काय देते. ठीक आहे, पण माझ्या म्हणण्यानुसार जे आहे ते फ्रान्स आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे खाली विधाने ओळखा. जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण कर, करीत असेल अथवा जिने असे पद धारण केले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदी अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेर निवडणुकीस पात्र असेल. बरोबर आहे की संविधानाच्या ज्या कोणत्या तरतुदी असणार, ठीक आहे, तर त्या तरतुदी ज्या म्हणजे काय आहे का कोणी जरी उभी राहत असलं उभं राहत असणार किंवा निवडणुकीसाठी उभं राहत आहे किंवा निवडणूक लढवत आहे तर जोही कोणी असणार तर तो जो आहे तर जेवढे कोणते दुसरे संविधानाचे जे काही तरतुदी असणार तर त्याच्या अधीनच असणार किंवा त्याला ते लागूच राहणार आहे. ठीक आहे.
कोणती व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. म्हणजेच काय आहे, त्यांनी म्हटलेलं आहे का तुम्ही जर तुम्हाला राष्ट्रपती निवडून राष्ट्रपती जर बनायचं असेल तर तुम्ही जे आहे राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असले पाहिजे, तर नाही. आता तुम्ही पहा, सरळ आहे की राज्यसभेचा सदस्य जर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्हाला पाहिजे एज किती, तीस वर्ष, आणि जर तुम्हाला राष्ट्रपती बनायचं असेल तर ते एज पाहिजे पस्तीस वर्ष. तर हे जे आहे हे तुमचं चुकीचं आहे आणि आपल्याला योग्य विधान विचारलेलं आहे तर फक्त अ. नेक्स्ट आहे खालीलपैकी, हा हा सोपा क्वेश्चन होता. तर खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीच्या स्थापनेची तरतूद केलेली आहे? आता तुम्हाला तर आता नॉर्मली जर पाहिलं असणार तर दोन घटना दुरुस्ती महत्वाच्या आहेत, ते म्हणजे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. आणि त्र्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे हे आहे तुमची पंचायतबद्दल, आणि चौऱ्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे तुमची महानगरपालिकेबद्दल, म्युनिसिपॅलिटीबद्दल. तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर याचं जे आहे तर हे विचारलं आहे महानगरपालिकेबद्दल किंवा महानगर नियोजन समितीबद्दल, तर हे जे याचं उत्तर येणार आहे तुमचं चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. एकदम सोपा क्वेश्चन होता, मला तरी वाटते की कोणाचा चुकला नसेल. नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो दिलेला आहे खाली की भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समिती व तिचे अध्यक्ष अयोग्य जोड्या ओळखा. ठीक आहे, अयोग्य जोड्या ओळखाचा आहे. आता आता याच्यामध्ये सुकाणू समिती जी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, हे बरोबर आहे. तर त्यामुळे जर मला सण अ जिथं दिसते तर ते चुकीचं आहे, अ इथं आहे, अ इथं आहे, चुकीचं आहे. आता उरलं कोणतं, ब ड आणि क ड. ड जे आहे तर ड तर राईटच आहे का यार, कारण की याचं जर पाहिलं असेल मूलभूत हक्क समिती जे आहे, सॉरी राईट आहे म्हणजे ते चुकीचं आहे, कारण का मूलभूत हक्क समिती याचे जे अध्यक्ष म्हणजे त्याचे जे अध्यक्ष होते ते होते जे बी कृपलानी, तर त्यामुळे जर पाहिलं असणार तर हे चुकीचं आहे, त्यामुळे ड राईटच आहे. म्हणजे ड राईट आहे म्हणजे काय की जे ऑप्शनमध्ये आहे ते तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यानंतर दुसरं आहे का केंद्रीय अधिकार समिती. आता केंद्रीय अधिकार समिती जी आहे तर याचे जे हे होते त्याला आपण काय म्हणू शकतो की अध्यक्ष ते जे बी कृपलानी नव्हते. ठीक आहे. आणि त्यानंतर जर दुसरं पाहिलं असणार तर सल्लागार समिती जी आहे त्याचे वल्लभभाई पटेल होते. त्यामुळे अ आणि ब तुमचं बरोबर आहे. आपल्याला काय विचारलेलं होतं, अयोग्य, तर अयोग्य जे आहे तर क आणि ड, तर क आणि ड तीन नंबरचं. ठीक आहे. नेक्स्ट उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती ज्या दिनांकात आपले पद ग्रहण करील त्या दिनांकापासून पाच वर्षाच्या आधी अवधीपर्यंत ते पद धारण करतील, बरोबर आहे त्याचा, कारण की त्यांचं जे टेन्युअर किंवा कार्यकाळ जो राहतो तो पाच वर्षाचा राहतो. त्यानंतर उपराष्ट्रपती राष्ट्रपती समोरून आपला पदाचा सहनिशी लेखी राजीनामा देऊ शकेल, बरोबर आहे. लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्याच्या बहुमताने पारित झालेल्या आणि राज्यसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे उपराष्ट्रपती त्यांच्या पदावरून दूर किंवा त्यांच्या पदावरून दूर करता येईल.
आता एक गोष्ट आहे का तुम्हाला माहिती आहे की उपराष्ट्रपती जे आहे पदसिद्ध अध्यक्ष असते राज्यसभेचे आणि त्यानंतर जे आहे तर त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया जी आहे हे राज्यसभेपासून सुरुवात होत असते आणि लोकसभा त्याला फक्त संमती देत असते. इथं काय केलेलं आहे, इथं फक्त उलटं केलेलं आहे, त्यामुळे हे जे आहे हे तुमचं चुकीचं आहे. इथं म्हटलेलं आहे लोकसभेच्या आणि त्यानंतर राज्यसभेने संमत केलेलं आहे, त्यामुळे अ आणि अ आणि ब, अ आणि ब. नेक्स्ट नेक्स्ट आहे अँग्लो इंडियन बद्दल. आता अँग्लो इंडियन बद्दल जर तुम्हाला अनुच्छेद जर माहीत असलं तर तुम्ही जे आहे तर पहिलं जे स्टेटमेंट आहे हेच तुम्ही काय करू शकता, त्याला आपण काय म्हणू शकतो की चुकीचं आहे. ठीक आहे, याचं अनुच्छेद जे दिलेलं आहे ते दिलेलं आहे तीनशे तेहतीस. अनुच्छेद जे आहे ते दिलेलं आहे तुमचं तीनशे तेहतीस, कारण की तुम्ही जर पाहिलं असणार ना तर तीनशे बत्तीस असो या तीनशे तीस असो, हे एस सी एस टी बद्दलच्या रिझर्वेशन बद्दल बोलते आणि अँग्लो इंडियन बद्दल जे बोलणार आहे हे आहे तुमचं ते तीनशे तेहतीस. आता हा नॉर्मली जर पाहिलं असेल तर हा थोडासा तुमच्यासाठी हार्ड क्वेश्चन गेला असणार, कारण का अँग्लो इंडियन जे आहे जेव्हापासून ते तरतूद रद्द करण्यात आलेली आहे त्यामुळे तर आपण एक म्हणू शकतो की तो आपल्या अभ्यासाचा भाग असू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे पण आता याच्यामध्ये काय आहे का आपल्याला अयोग्य विचारलेलं आहे, अ जे आहे अ अ जे आहे ते अयोग्य आहे, तर आता वरीलपैकी सर्व तर येणार नाही त्यामध्ये. आणि त्यानंतर जर पाहिलं असणार अयोग्य नाही, सॉरी, तर अचुकीचं आहे आणि आपल्याला काय विचारलेलं अयोग्य, तर इथं सुद्धा हे पण नाही येणार आणि हे पण नाही येणार. मग आता उरलेलं आहे हे आणि हे, तर एवढं माहिती आहे की अचुकीचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला हे माहिती असणार का एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय, कारण का काय होतं की अगोदरपासून जर पाहिलं असणार ना तर वित्तीय वर्ष त्यांच्यासाठी ज्या काही तरतुदी करण्यात येत होत्या, पण जेव्हा मग आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या तारखेपर्यंत तो तो जो बजेट होता जो अँग्लो इंडियनसाठी होता तो जो होता तो संपन्न होणार होता किंवा तो संपणार होता, त्यामुळे जे आहे ना तर हे तुमचं ब बरोबर आहे. ठीक आहे, आणि मग आता वरीलपैकी सर्व चुकीचे आहे असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण की ब तुमचं बरोबर आहे. मग तुम्ही क वाचला नाही वाचलं तरी पण चालून जाईल, फक्त याचं उत्तर अ आहे. नेक्स्ट, खालीपैकी इथं दिलेलं आहे, खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग एक मधील कलम एक ते चार आहे. एकदम सोपा क्वेश्चन आहे. सुरुवात तुमची केंद्र आणि त्याचे राज्य क्षेत्रापासून होते, त्यामुळे जर पाहिलं असणार तर संघ आणि त्याच्या राज्य क्षेत्राशी संबंधित आहे, कर्तव्याविषयी संबंधित आहे का नाही, न्यायाविषयी संबंधित आहे का नाही, मूलभूत अधिकाराविषयी संबंधित आहे का नाही, तर फक्त अ. मूलभूत अधिकाराची जर पाहिलं असता तर भाग तीन आहे, तर कर्तव्याशी जर पाहिलं असता भाग चार आहे, तर ते जे आहे तर हा एकदम सोपी क्वेश्चन होता, इझी क्वेश्चन होता.
नंतर जे आहे इथं काय म्हटलेलं आहे की भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे एकाहत्तर मध्ये, आता तीनशे एकाहत्तर मध्ये जर पाहिलं असेल तर वेगवेगळ्या तुमच्या जे आहे ना त्याला आपण काय म्हणू शकतो की तरतुदी दिलेल्या आहे, विशेष तरतुदी. आता काय म्हटलेलं आहे की त्यांच्या विशेष दर्जा नसलेली राज्य ओळखायची आहे. आता नसलेली राज्य जर ओळखायची आहे तर तुम्हाला माहिती आहे का नागालँड जे आहे तर नागालँडला आहे, सुरुवातच तिथून होते, त्यामुळे हे जे आहे हे तुमचं चुकलं. त्यानंतर जर पाहिलं असणार तर त्यानंतर मणिपूर आणि सिक्कीम यांनाही सुद्धा आहे. आणि सिक्कीमला जर तुम्ही पाहिलं ना तर सिक्कीमला द्यावंच लागणार होतं, ठीक आहे. तर त्यामुळे जर पाहिलं, कारण की जे आहे अगोदर सहयोगी राज्य बनलं, त्यानंतर त्याला जर पाहिलं असणार तर त्याला आपण एक नंतर पूर्ण राज्याचा दर्जा दिला, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आतापर्यंत फक्त संविधानामध्ये एकचदा बदल केलेला आहे अनुच्छेद दोन मध्ये, तर तो सिक्कीमसाठी केलेला होता, त्यामुळे हे सुद्धा गेलं. तर उरलं कोणतं, त्रिपुरा आणि झारखंड. तर झारखंडची खूप दिवसापासूनची मागणी आहे, ठीक आहे. तर यांच्यासाठी जे आहे तर यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची विशेष तरतूद त्याच्यामध्ये मेन्शन केलेली नाही. नेक्स्ट, आता इथं म्हटलेलं आहे पहा, स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या लोक अदालत कॅम्प एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये किंवा साली कोणत्या राज्यात भरण्यात आला होता? आता इथं जे आहे ना तर एक तर पाहिलं तर तुम्ही काय करू शकता, पंजाब तर तुम्ही कॅन्सल करू शकता, कारण की तो जो एरिया आहे तर तिकडे ते लोक अदालत एक कॉन्सेप्ट जो म्हणू शकतो आपण का तो एवढा प्रचलित नव्हता. त्यानंतर जे आहे तर महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही पहा नॉर्मली जर असे आहे जेव्हा तुम्हाला क्वेश्चन दिला राहतो ना तर तिथं महाराष्ट्र टाकतात, पण महाराष्ट्रामध्ये हे सुद्धा नव्हतं. तर हे जे आहे ना तर इथं दोन याच्यामध्ये तुम्ही एक तर कन्फ्युज होऊ शकता, एक तर आंध्र प्रदेश किंवा गुजरात. आणि जास्तीत जास्त त्या केसेस पेंडिंग होत्या. आणि त्याच्यानंतर जर पाहिला असेल तो जो लोक अदालतचा कॅम्प होता किंवा त्याला वैधानिक दर्जा देण्याच्या अगोदर, म्हणजे वैधानिक दर्जा त्याला एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये दिला, पण त्याच्या अगोदर जर पाहिलं असेल तर गुजरातमध्ये हा भरवण्यात आलेला होता, ठीक आहे. त्यानंतर आहे हा पी सीटा सॉरी पी सीतारामय्या सीतारामय्या हे खालील समितीचे अध्यक्ष होते. आता याच्यामध्ये जर पाहिलं ना तर नागरिकत्वाबद्दल तटस्थ समिती आणि सर्वोच्च न्यायालयाबद्दल तटस्थ समिती याचे जे होते तर हे आपलं त्यांचं व्यंगार जे होते तर ते होते, ठीक आहे. तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर हे जे आहे हे तुमचं चुकीचं आहे. सभागृह समिती आणि मुख्य आयुक्ताच्या प्रांताबाबत समिती तर हे दोन्ही याची जर पाहिलं असणार तर अध्यक्ष जे होते तर ते होते बी पट्टाभी सीतारामय्या, तर अ आणि ब. नेक्स्ट आहे, आता हे जे आहे एकदम फॅक्च्युअल फॅक्च्युअल आहे की जर पाहिलं असेल तर भारतात National Commission for Protection of Child राईट्सची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे तर दोन हजार सात मध्ये केलेली आहे, ठीक आहे, दोन हजार सात मध्ये केलेली आहे. तुम्ही जर पाहिलं असाल तर जनरली जर जर पाहिलं असेल ना तर हे आणि हे याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे, तर हे तर तुमचे तसेच कडून जातात, फक्त दोन आणि तीन याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तीन याचा राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, पोस्को. आता पोक्सो जे आहे ना याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर दुरुस्ती करण्यात आलेली होती, पण तो हा जो होता हा कायदा केव्हा बनलेला होता तर तो जो आहे तो तो दोन हजार बारा मध्ये बनलेला. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात केव्हा झाली तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना जर पाहिली तर ते झाली होती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. हे खूप जास्त फॅक्च्युअल क्वेश्चन होते, याच्यामध्ये जर तुम्हाला एक्झॅक्टली माहीत असेल तर तेव्हाच तुम्ही मार्क करायचे होते, निव्वळ फक्त तुक्के मारून होणार नाही. ठीक आहे. त्यानंतर जे आहे पंच्याऐंशी लास्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती कार्य चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेने केली आहेत? आता पहा जर पाहिलं असेल ना चोवीस नगरवरून तुम्ही लक्षात ठेवू शकत होते, मी हे बऱ्याचदा सांगितलेलं होतं. तर चोवीस तारखेला नऊवरून जर पाहिलं असेल तर राष्ट्रगान, आपलं राष्ट्रगान, त्यानंतर जे आहे ग वरून राष्ट्रगीत, र वरून राष्ट्रपती. तर ह्या तीन गोष्टी झालेल्या होत्या, राष्ट्र गान, राष्ट्रगीत आणि त्याच्यानंतर जर पाहिलं असेल डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे प्रथम राष्ट्रपती म्हणून. तर हे जे आहे हे बावीस तारखेला स्वीकारण्यात आलेला होता, त्याच्यामुळे जर पाहिलं असेल चोवीस तारखेचा त्याच्याशी काही संबंध नाही. ठीक आहे. त्यामुळे जर पाहिलं असेल हे ब क ड, तर ब क ड कुठे आहे तर ब क ड जे आहे इथे आहे, तर त्यामुळे जर पाहिलं असेल तुमचं हे राईट आन्सर येऊ शकते, बाकीचे राईट आन्सर येऊ शकत नाही. ठीक आहे. सो I hope जेवढे कोणते आपण क्वेश्चन डिस्कस केले त्यापैकी एक जो होता हा एक क्वेश्चन थोडासा डिबेटेबल आहे, तो म्हणजे तुमचा मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम. तर त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आयोग काय उत्तर देते त्यावर डिपेंड आहे, पण माझ्या मते तरी जे आहे त्याचा आन्सर फ्रान्स आहे. ठीक आहे. सो I hope तुम्हाला हे सर्व डिस्कशन समजलं असणार. Thank you so much.